चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू छावणी येथे एक बालक जन्माला आलं. नाव दिलं भीमराव रामजी आंबेडकर. कोकणातील आंबडवे गावाचा हा मुलगा जन्मतःच अस्पृश्य समजल्या गेलेला महार समाजातला. त्यांचे वडील रामजी मिलिटरीमध्ये होते आणि आई भीमाबाई ही धार्मिक, परंतु परिस्थितीने पिचलेली. शालेय जीवनात बाबासाहेबांनी भोगलेली अपमानांची जखम त्यांच्या मनात खोलवर कोरली गेली. हांड्याला हात लावू नका, शाळेत बाजूला बसवा. एका ब्राह्मण शिक्षकाने पाटावर बसू दिलं, पण तोच हात धुवायचा. ही वागणूक समाजातल्या विषमतेचं मूर्त स्वरूप होती. भीमरावांनी ठरवलं की ही अंधश्रद्धा आणि विषमता शिक्षणानेच मोड मोडायची. एकोणीसशे सात मध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. महार समाजातील पहिले मॅट्रिक पास झालेले विद्यार्थी. पुढं बाराव्या वर्षी आईचा मृत्यू झाला, पण त्यांनी शिक्षण सोडलं नाही. एकोणीसशे तेरा मध्ये अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात प्रवेश प्रवेश मिळाला. तिथे त्यांनी शिक्षणाने माणूस समजदार आणि क्रांतिकारी बनतो हे अनुभवले. दोन पीएच डी मिळवणारा पहिला भारतीय दलित. पुढे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, इंग्लंडमध्येही शिक्षण पूर्ण केलं. एक व्यक्ती, एक संधी असेल तर किती उंच भरारी घेऊ शकतो, हे बाबासाहेबांनी दाखवून दिलं. परत भारतात आल्यावर त्यांना सामाजिक व्यवस्थेची भयंकर स्थिती अनुभवायला मिळाली. शिक्षण असतानाही दलित म्हणून समाजाने त्यांना स्वीकारलं नाही. सार्वजनिक पाणवठ्यावर अस्पृश्यांना पाणी प्यायला मनाई होती. बाबासाहेबांनी चवदार तलाव उघडण्यासाठी सत्याग्रह केला. लाखोंनी सहभाग घेतला. दलितांचा आवाज बुलंद झाला. जिथे देव सगळ्यांचे, पण मंदिर काही जातीपुरते. बाबासाहेब म्हणाले, देव जर तुझाच असेल तर माझ माझाही आहे. मंदिर प्रवेशासाठी ते लढले, पण त्यांचा संघर्ष अनेक वर्ष चालूच राहिला. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला. पंडित नेहरूंनी बाबासाहेबांना देशाच्या संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून नेमलं. भारतीय राज्यघटना ही लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समानता आणि मानवतेच्या तत्त्वावर आधारित ठरली. प्रत्येक भारतीयाला हक्क देणारी आणि कोणालाही कमी लेखून न देणारी.
कायद्याने आम्ही सर्व समान आहोत, पण प्रत्यक्ष आयुष्यात अजूनही आम्ही समान झालो नाही, ही त्यांची वेदना होती. मी हिंदू म्हणून जन्मलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. उन्नीसशे त्रेपन्नमध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्याबरोबर पाच लाखहून अधिक अनुयायींनी बौद्ध धर्म दीक्षा घेतली. त्यांनी बौद्ध धर्मात मानवतेची, करुणेची आणि समानतेची शिकवण पाहिली. सहा डिसेंबर उन्नीसशे छप्पन बाबासाहेबांनी जगाचा निरोप घेतला. त्यांची समाधी चैत्यभूमी, दादर, मुंबई येथे आहे. त्यांना उन्नीसशे नव्वदमध्ये मरणोत्तर भारतरत्न प्रदान करण्यात आलं. आजही त्यांच्या विचारांनी कोट्यवधी लोकांना जगण्याची दिशा दिली आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. माणूस हा जन्माने नाही तर कर्माने मोठा होतो. जो समाज शिक्षणापासून दूर राहतो तो शेवटी नष्ट होतो. बाबासाहेब हे केवळ एक नेता नव्हे, ते एक युग होते. त्यांनी एका दलित बालकापासून ते संविधान शिल्पकार होण्यापर्यंतचा प्रवास केला. त्यांनी शिक्षण, संघर्ष, समता आणि आत्मगौरवचा दीपस्तंभ उभा केला. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.